तो नवी मुंबईला राहतो, बे C B D बेलापूरला. त्याचं ऑफिस होतं वाशीला. हा इन्सिडेंट दोन हजार दहाचा. त्याच्या मित्राची घराची Vastushanti होती. ते गेले, परत येताना त्यांना साडे अकरा पावणे बारा वाजले. वाशीवरून माझ्या मामाच्या घरी जायला हार्डली दहा ते पंधरा मिनिटं लागतात.
हं, हं.
आणि मध्ये जो रस्ता आहे तो आहे पाम बीच रोड. रात्री बारा वाजता वगैरे तो वाशीवरून निघाला, चालवतोय गाडी चालवतोय. अचानकच लेफ्ट साईडला एक स्त्री दिसली, एक बाई दिसली, जी व्हाईट साडीमध्ये वगैरे, केस मोकळे, एकदम सुंदर.
हं. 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 हं.
तो दहा किलोमीटरचा रोड आहे. सिग्नल जसं त्याने क्रॉस केलं, त्याला असं वाटतं की ती बाई त्याच्या बाजूला चालतीये. त्याला अचानकच ती बोलायला चालू झाली की अहो थांबा. तो आवाज पण एवढा मोहित करणारा होता, जिथून त्याला लेफ्ट घ्यायचं होतं त्याने तिकडनं घेतला राईट.
हं.
आणि त्याला असं वाटतंय की आपण आपल्या घरी जातोय, रस्ता चुकलाय की काय.
हं.
कच्चा रस्ता पूर्ण चालू होतो, त्याला दिसतंय की समोर पाणी आहे, तो त्याला गाडी थांबवता येत नाही. राईट घेऊन तो खूप पुढे आला.
हं.
तो एवढा पुढे आला की समोर आता डेड एंड आहे.
हं.
पण ती स्त्री त्याला तिकडेच बोलवतीये, अहो तुम्हाला इकडे यायचं.
हं.
आजीने त्याला सांगितलं की ते जर आपण सोडलं तर आपलं काही खरं नाही, असं बाकीचं सगळं सोडून दे, पण ती गाडी सोडायची नाही.
हं.
तो घरी पोहोचला.
नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्यासोबत Harshada आहे. Harshada, तुझं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुझा आधीचा अनुभव जो ऐकला तो खूप भारी होता.
हा
तसेच काही अनुभव अजून असतील तर आम्हाला ऐकायला आवडतील.
हा हा माझा नाही आहे पर्सनल अनुभव, हा माझ्या मामाचा आहे.
हं, हं. बरं.
तो नवी मुंबईला राहतो, बे C B D बेलापूरला.
हं.
तो त्याचं ऑफिस होतं वाशीला, तर तो बाईकने वगैरे जायचा.
हं.
हा इन्सिडेंट दोन हजार दहाचा.
अच्छा.
तर तो बाईकने जायचा आणि त्याच्या मित्राची घराची Vastushanti होती, तर तो तिकडनंच वाशीवरून तिकडे जाणार होता.
हं, हं.
तर ते दोन तीन लोक होते सोबत, सो त्यांनी प्रेफर केलं की आपण तिकडनं कॅब करून जाऊ, गाड्या तिथेच राहू देऊ आणि वापस येऊन, कारण की त्यांना ह्या साईडला जायचं होतं.
हं. हं.
तर ते गेले, त्यांना तिकडे त्यांचं ते जेवण वगैरे सगळं पूजा वगैरे झालं आणि परत येताना त्यांना साडे अकरा पावणे बारा वाजले.
हं. हं, हं. हं.
ते तिथे आले, बाईक वगैरे घेतली आणि माझ्या आजीने फोन केला मामाला की तुला किती वेळ यायला.
हं.
तर तो म्हटला की मी दहा पंधरा मिनिटात पोहोचून जाईल.
हं.
वाशीवरून माझ्या मामाच्या घरी जायला हार्डली दहा ते पंधरा मिनिटं लागतात आणि मध्ये जो रस्ता आहे तो आहे पाम बीच रोड, जो ऑलरेडी हॉन्टेड म्हणून ओळखला जातो.
हं, हं. हं. अच्छा.
तर तिकडनं तो येत होता, रात्री बारा वाजता वगैरे तो वाशीवरून निघाला आणि तो सव्वा बारा साडेबारापर्यंत घरी पोहोचायला पाहिजे होता.
हं.
तो चालवतोय, गाडी चालवतोय आणि त्याला अचानकच लेफ्ट साईडला एक स्त्री दिसली, एक बाई दिसली, जी व्हाईट साडीमध्ये वगैरे, केस मोकळे, एकदम सुंदर.
हम्म. हम्म. हम्म.
तो सांगत होता की ती एवढी सुंदर होती की कोणीही मोहित होऊन जाईल अशी तिची सुंदरता होती.
हम्म. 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 हम्म.
मी तिला बघितलं, पण त्याने ते आधी पण अनुभवलंय की त्याला कोणीतरी तिथे दिसतंय वगैरे.
हम्म.
सो त्याला माहीत होतं की हे खरं नाहीये, इथे आपल्याला थांबायचं नाहीये.
ट्रॅप आहे. हम्म. हम्म.
तो गेला आणि तो जो आहे रोड तो दहा किलोमीटरचा रोड आहे, तेवढा जो पाम बीच रोड आहे.
हम्म.
तर तिथे एका पॉइंट, तिथे जे एक सिग्नल आहे तिकडनं पुढे तीन किलोमीटरवरून त्याला त्याच्या घरी जाण्यासाठी लेफ्ट घ्यायला लागतं. तो तिकडनं त्या सिग्नलवरून, सिग्नल जसं त्याने क्रॉस केलं तसं त्याला असं वाटतं की ती बाई त्याच्या बाजूला चालतीये. हा गाडीवर स्पोर्ट्स बाईक फुल स्पीडमध्ये, आणि त्याला असं वाटतं की ती बाई त्याच्या बाजूला चालतीये, असं पण नाही की पळतीये, ती चालतीये.
हम्म. हम्म. चालतं. बापरे. हम्म. हम्म.
आणि तो तिथे थोडासा घाबरला, पण त्याला माहीत होतं की मला थांबायचं नाहीये आणि नाही.
हम्म.
तर त्याला अचानकच ती बोलायला चालू झाली.
चालताना. हम्म.
हां, चालता चालता की अहो थांबा.
हम्म. हम्म. हो, प्रेमाने.
आणि हा आवाज पण तसंच, अहो थांबा.
हां. हां, हां, हां.
तो म्हटला की तो आवाज पण एवढा मोहित करणारा होता की तिथे जर कंट्रोल नसतं झालं तर नक्कीच माझ्याकडनं गाडी थांबली असती म्हणे.
हम्म. हम्म. हम्म.
तो आवाज एवढा मोहित करणारा होता.
हम्म.
तर त्याने गाडी नाही थांबवली
हम्म.
तो, आणि जिथून त्याला लेफ्ट घ्यायचं होतं तिथे तो तिच्या वशमध्ये गेला होता थोडाफार, की त्याचं घाबरला होता.
हम्म. घाबरला होता. हा. हा.
त्याने तिकडनं घेतलं राईट.
बापरे.
जो एरिया पूर्ण अनडेव्हलप्ड एरिया होता, तिकडे काहीच कन्स्ट्रक्शन वगैरे एवढं नव्हतं.
हम्म.
आत्ता बघायला गेलं तर तिकडे मोठे मोठे I T companies, मोठे मोठे रस्ते, हे सगळं झालंय.
हम्म. हम्म.
पण तेव्हा दोन हजार दहामध्ये तिथे असं काहीच नव्हतं.
हम्म. हम्म.
त्याने राईट घेतलं, तो जातोय, तर थोड्या वेळासाठी त्याला ती बाई असं वाटलं की ती गेली आहे आणि त्याला असं वाटतंय की आपण आपल्या घरी जातोय, आपण आपल्या घरी जायच्याच रस्त्यावर आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याला फील पण नाही झालं की तो रस्ता चुकलाय की काय.
हम्म. हम्म.
तो जातोय जातोय आणि अचानकच त्याला परत ती बाई दिसली उभी समोर अचानकच लेफ्ट साईडला, की अहो थांबा, इकडे या.
हम्म. हम्म.
तर तो त्याने बघितलं तिच्याकडे, तो असं थोड्या सेकंडसाठी डिस्ट्रॅक्ट झाला पण पण तो लगेच असं नाही का जागेवर आला आणि तो वापस गाडी चालवायला लागला.
हम्म. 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 जाय करून
आणि त्याला असं पुढे जाऊन दिसतंय की समोर पाणी आहे.
पाणी.
हां, समुद्र, कच्चा रस्ता पूर्ण चालू होतो, त्याला दिसतंय की समोर पाणी आहे.
हा हा हा.
तो गाडी थांबवायचा प्रयत्न करतोय, त्याला गाडी थांबवता येत नाहीये, वळवायचा प्रयत्न करतोय, तो काहीच करू शकत नाहीये.
बापरे.
आणि माझ्या आजीने त्याला फोन केला, कारण की आजीला त्याने सांगितलं होतं की पंधरा वीस मिनिटात येईल.
हम्म.
त्याने गाडी चालू असतानाच फोन उचलला आणि आजी त्याला म्हटली की अरे तू कुठे आहे?
हम्म. हम्म.
तर तो म्हणतो की घरी येतोय.
हम्म.
तू म्हटला की पंधरा वीस मिनिटात पोहोचशील, अरे दीड तास झाला तो अजून घरी नाही आलाय.
बाप रे. हम्म.
तर तिथे त्याने रिअलाईज केलं की त्याने राईट घेऊन तो खूप पुढे आलाय.
हम्म.
ऑलमोस्ट तीस पस्तीस किलोमीटरपासून तो गाडी चालवतोय आणि तो एवढा पुढे आलाय की समोर आता डेड एंड आहे, समुद्र आहे, इथून जर मी पुढे गेलो तर मी पाण्यातच जाणार आहे.
चालवतोय. हम्म. समुद्र आहे. हम्म. हम्म.
पण ती स्त्री त्याला तिकडेच बोलवतीये, अहो तुम्हाला इकडे यायचंय, या इकडे या, इकडे या, हा इकडे या, इकडे या.
हम्म. बाप रे. डायलॉग वाढताय तिचे.
ती असं कर असं बोलतीये सतत त्याला.
हम्म.
त्यांनी आजीला सांगितलं की मला असं वाटतंय की काहीतरी झालंय.
हम्म.
आजीने त्याला सांगितलं की सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे गाडीवरून उतरू नको, गाडीवरून अजिबात पण उतरू नको.
हम्म.
म्हणजे आजीने आजी असं सांगत होती की आपलं जे वाहन असतं ना त्यावेळेला ती सगळ्यात मोठी ॲसेट असते आपली, हां रथ टाईप्स, की ते जर आपण सोडलं तर आपलं काही खरं नाही असं.
रथ रथ असं. हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला बाकीचं सगळं सोडून दे, पण ती गाडी सोडायची नाही आणि बंद पण करायची नाही. त्याच्यात तेवढंच लक्षात होतं की गाडी सोडायची नाही, बंद करायची नाही, गाडीवरून उतरायचं नाही. त्याने फोन कट केला, फोन खिशात ठेवून दिला आणि त्याने खूप असं ट्राय केलं गाडी टर्न करायचं वगैरे वगैरे. ते एका पॉईंट नंतर त्याच्याकडनं होतच नव्हतं. पण त्याने थोडंफार असं नाही का की आपण म्हणतो ना जेवढं आहे तेवढं गोळा करून एक गोष्ट आपण करतोय, तसं त्याने गाडी टर्न करायचं ट्राय केलं आणि गाडी टर्न झाली आणि तो परत जायला निघाला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला परत आवाज येतात की तिकडे नाही जायचंय, अहो तिकडे नाही जायचंय, परत या, परत या.
हम्म.
तो त्याच्यात तेवढंच लक्षात होतं. आजीने सांगितलं की गाडी थांबवायची नाही, कोणी आवाज दिलाय वळून बघू नको, मागे वळून बघू नको, कोणी जर लिफ्टसाठी तुला हात वगैरे दाखवला थांबू नको अजिबात, पण तू फक्त तिकडनं सरळ सरळ घरी ये कसा तरी.
हम्म. हम्म. घरी ये.
तर तो आला तिथे, त्याला परत येताना तेवढाच वेळ लागला, एक दीड तास तो घरी पोहोचला.
हम्म. हम्म.
आणि आजी असं सांगत होती की जसं तो घरी आला ना असं तो पूर्ण भिजलेला, केसातून पण पाणी टपकतंय, त्याला एवढा घाम आलेला, तो एवढा घाबरला होता.
हम्म.
त्याला म्हणजे असं वाटत होतं की कोणीतरी कपडे घालूनच आंघोळ केली आहे, असं एवढं हे टपकतंय पाणी, घाम वगैरे.
हा हा हा. बापरे बाप. हम्म.
आजीने त्याला आंघोळ करून यायला सांगितलं, पाणी वगैरे पिलं. तो म्हटला की मी त्या रात्री फक्त बसून राहिलो म्हणे, मला ना झोप लागली ना काही, मी फक्त बसून होतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला एकशे तीन ताप होता म्हणे.
आजीने त्याला गोळ्या वगैरे दिल्या, पट्टे वगैरे ठेवला डोक्यावर, तो ताप उतरला नाही. दुसऱ्या दिवशी पण सेम ताप उतरला नाही, तर आजी त्याला हॉस्पिटलला घेऊन गेली की टेस्ट वगैरे किंवा काही असेल असं सगळं.
हम्म.
तर डॉक्टरांनी त्याला गोळ्या दिल्या आणि सगळ्या टेस्ट केल्या त्याच्या, मलेरिया वगैरे वगैरे सगळं, ब्लड टेस्ट अँड ऑल, सगळं नॉर्मल.
हम्म.
पण त्याचा तापच उतरत नाही आहे.
हो.
त्याला गोळ्या देत आहेत, त्याचा तापच उतरत नाही आहे.
हम्म.
आणि त्याला ते ती निगेटिव्ह एनर्जी त्याला घरात पण फील होतीये की असं वाटतंय की ते इथेच आहे.
हा. हा.
ती निगेटिव्हिटी अजून मी घरी जरी आलोय तरी ती माझ्यापासून दूर नाही गेली आहे.
हम्म. हम्म.
पाच दिवस झाले त्याचा ताप उतरतच नाहीये.
हम्म.
तर आजीची एक मैत्रीण होती, लक्ष्मी मावशी म्हणून, तर ती यल्लमा देवीची भक्त आहे.
हम्म. हम्म.
तर त्या असं सगळं करायच्या, ते क तंत्रमंत्र वगैरे, जे भूत वगैरे पळवणं हे सगळं त्या करायच्या.
हम्म. तंत्र वगैरे, हा. हम्म. हम्म. हम्म.
तर आजीने तिला फोन करून सांगितलं की असं असं झालंय. तर ती आली, तिने त्याच्याकडे पाहिलं, मग तिने सांगितलं की हे जे काही आहे ते अजून पण सोबतच आहे, ते गेलं नाही आहे याच्यापासनं दूर.
हम्म. हम्म. ओ, अच्छा.
मग ती परत गेली तिच्या घरी, तिने अंगारा वगैरे आणला, काहीतरी मंत्र मारून वगैरे दोरे ते गळ्यात बांधायला देतात ना धागा, ते घेऊन आली.
हम्म. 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 दा.
त्याला ते अंगारा लावला आणि तो धागा त्याच्या गळ्यात हे केला.
हम्म.
हे झालं सगळं सहाव्या दिवशी.
हम्म.
तर आणि मला सांगा की कोणाला तरी सलग पाच दिवस एकशे तीन ताप आहे, सहाव्या दिवशी हे सगळं झालं, सातव्या दिवशी असं होईल का की यार काही झालंच नव्हतं, असं की काही मी पाच दिवस नॉर्मल सुट्टीवर वगैरे असं काही झालंच नाही आणि मी ऑफिसला जाते.
हम्म. हम्म. अशक्तपणा येतो, बऱ्याच गोष्टी असतात.
हा, म्हणजे आपल्याला वीकनेस येते, हातपाय दुखतात वगैरे.
वीकनेस असतो कम्प्लीट.
तो म्हटला ते सहाव्या दिवशी ते सगळं झालं, सातव्या दिवशी सकाळी मी एकदम फ्रेश, असं की काही झालंच नाही, एकदम नॉर्मल, की ना ताप होता ना काही, मी असं आरामात माझं सामान वगैरे घेऊन ऑफिसला गेलो.
फ्रेश. हम्म.
जर ते तंत्र वगैरे ते जे आहे ते जर नसतं झालं तर तो म्हटला की मला नव्हतं माहिती किती दिवस चाललं असतं, कारण की आम्ही जर गोळ्यांच्याच भरोश्यावर राहिलो असतो तर कितीच दिवस लागले असते, ती निगेटिव्ह एनर्जी घरातच राहिली असती, मे बी घरातच ट्रॅप झाली असती तीच, मग अजून गोष्टी पुढे अवघड झाल्या असत्या.
हम्म. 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 तर कठीण आहे. बरोबर आहे. झाली असती.
आणि तो ना असं म्हणतो नेहमी की आपला जेवढं देवावर विश्वास आहे ना, तर मग आपण हे पण बघायला पाहिजे की दानव दैत्य किंवा जे भूत पिशाच आहेत ते असतात.
हम्म. हम्म. बघायला पाहिजे. हा. हम्म. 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 हा.
कारण की एका गोष्टीवर विश्वास आहे, दुसऱ्या गोष्टीवर असं आहे की नाहीच आहे, मग आपण मानतच नाही किंवा काही.
नाही असं. हम्म. हम्म. खरंय.
तो असं तो एवढा देवदेव करत नाही, पण त्याचा देवावर विश्वास आहे, पण त्याचा तेवढाच हे जे काळा जादू वगैरे किंवा ह्या ज्या गोष्टी असतात त्याचा त्याच्यावर पण तेवढंच हे आहे की ह्या गोष्टी आहेत खऱ्या, असं नाही की हे फक्त थॉट्स आहेत किंवा कोणीतरी बनवलंय, नाही, त्याचा त्याच्यावर पण तेवढाच विश्वास आहे.
हम्म. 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 खरंय खरंय. हम्म. हम्म. नाही. खूपच वाईट अनुभव होता.
हां.
म्हणजे चकवा लागताना एखाद दोन कोणी सोबत असला की थोडं सहारा असतो एकट्याला, आणि नेहमीच्या रस्त्याला कसं काय लागू शकतो ना?
हां. पण ते हां. आणि ते चकवा पण असं नव्हतं, त्याला असं रिपीट वगैरे काही दिसत नव्हतं, फक्त सरळ सरळ जात होता आणि तो एका डेड एंडवर जाऊन थांबला.
हम्म.
सो असं चकवा पण त्याला म्हणता येईल की नाही.
हम्म. कोणतरी त्यांना गाईड केलं असेल किंवा ब्रेन वॉश केलं असेल थोडक्यात.
हां.
आणि हा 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 हिप हिप्नोटाईज वगैरे तसं काहीतरी झालं असेल तर.
की इकडे नाही, इकडे जायचंय. आणि तो म्हटला की मला असं वाटत हां, तसं काहीतरी असू शकतं.
हा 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 भयंकर. आणि शेवटी आजीच्या मैत्रिणीने मदत केली आणि तो
हां, ती ती खूप मोठी देवाची. आणि घरात असं गोष्टी जेव्हा घडत असतात ना, तिलाच बोलवतो आम्ही, असं नाही की दुसरं कोणी वगैरे आहे.
तिला बोलवलं. वा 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 येस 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 येस. तर प्रेक्षकांनी त्या मावशीचा नंबर मागू नये म्हणजे झालं.
<laughs>
<laughs> सो खरंच खूप छान अनुभव होता. असेच काही अनुभव परत तुझ्याकडनं ऐकायला आवडतील.
हम्म.
तर I hope हा अनुभव तुम्हाला आवडला असेल. असेच अनुभव पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे विसरू नका. Thank you so much for watching. Thank you thank you.